गोंदिया जिल्ह्यात यावर्षी नागपूर परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करून या क्रीडा स्पर्धेचा समारोप करण्यात आला. तर सर्वाधिक पुरस्कार हे चंद्रपूर जिल्ह्याने पटकावले असून लवकरच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठाणे जिल्ह्यात होणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षकांनी दिली आहे. अकरा डिसेंबरला या क्रीडा स्पर्धेला सुरुवात झाली असून यात गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा या सहा जिल्ह्यातील पोलीस शिपाई, अधिकारी, कर्मचारी यांच्यात या क्रीडा स्पर्धा पार पडल्या असून यात सोळा क्रीडा खेळांचा समावेश होता. यात ॲथलेटिक्स स्पर्धा, गोळाफेक, football, hockey, baseball, volleyball, kabaddi, cricket, running, त्याचप्रमाणे तायक्वांदो, बॉक्सिंग यासारख्या खेळांचा यात समावेश असून अकरा डिसेंबरला सुरू झालेल्या क्रीडा स्पर्धेचा समारोप काल पंधरा डिसेंबरला गोंदिया पोलीस मुख्यालयात झाला.
नागपूर परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार चोवीस या ठिकाणी आज संपन्न झालेल्या आहेत आणि मला मनापासून आनंद आहे की जवळजवळ संपूर्ण सहा जिल्ह्यातून गोंदिया, गडचिरोली, भंडारा, वर्धा, नागपूर ग्रामीण आणि चंद्रपूर या सहा जिल्ह्यातून जवळजवळ हजारचे वर अधिकारी, कर्मचारी, खेळाडू यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सांघिक क्रीडा प्रकारामध्ये, वैयक्तिक क्रीडा प्रकारांमध्ये त्यांनी हिरिरीने भाग घेतलेला आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याला जनरल चॅम्पियनशिप मिळालेली आहे. आणि गडचिरोलीचं कौतुक विशेष की गडचिरोलीला महिला ज्या कॅटेगरी आहेत क्रीडा स्पर्धांमध्ये त्यांनी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे आणि गडचिरोलीसारख्या नक्षलग्रस्त जिल्ह्यांमध्ये नक्षलविरोधी अभियान अत्यंत यशस्वी राबवतानाच त्यांनी खेळाकडे सुद्धा लक्ष दिलेलं आहे आणि आपलं कौशल्य आणि नैपुण्य या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. मी जिल्हा चंद्रपूर किंवा गडचिरोली या दोन्हीही जनरल चॅम्पियनशिप विजेता आणि उपविजेता यांचं मनापासून अभिनंदन करतो. जानेवारी किंवा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यस्तरीय पोलीस क्रीडा स्पर्धा ह्या ठाणे शहर या ठिकाणी आयोजित होणार आहे आणि आपल्या नागपूर परिक्षेत्राचा संघ आम्ही आता निवडणार आहोत. त्यांना एक उच्च दर्जाचं प्रात्यक्षिक प्रशिक्षण आणि सराव शिबिर एक दीड महिन्याचा आम्ही आयोजित करणार आहोत आणि राज्यस्तरावर सुद्धा या निमित्तानं चांगली कामगिरी, चांगलं प्रदर्शन राहील याबद्दल मला खात्री आहे.
यात सर्वाधिक पुरस्कार चंद्रपूर जिल्ह्याने पटकावले, तर दुसऱ्या क्रमांकावर गडचिरोली, तर तिसऱ्या क्रमांकावर वर्धा आणि चौथ्या क्रमांकावर भंडारा आणि पाचव्या क्रमांकावर गोंदिया आणि सहाव्या क्रमांकावर नागपूर जिल्ह्याला पुरस्कार मिळाले असून लवकरच राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठाणे जिल्ह्यात होणार असून नागपूर परिक्षेत्रात विजयी झालेल्या खेळाडूंना आणखी चांगले प्रशिक्षण देऊन राज्यस्तरीय स्पर्धेत खेळण्यासाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर दिलीप पाटील भुजबळ यांनी गोंदियात आयोजित समारोपीय पुरस्कार वितरण सोहळ्यात दिली आहे. गाव माझा न्यूज करिता राधाकिसन छुटे, गोंदिया.